जय महाराष्ट्र दोन हजार पंचवीस नगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप युतीचे उमेदवार आसेफ खान साहेब आणि आमचे तेवीस नगरसेवक एकनाथ शिंदे साहेबाच्या आशीर्वादाने आम्ही निवडणुकीला समोर जात आहे आणि मागील तीन वर्षापासून जे आम्ही पाथरी शहरामध्ये काम केलं गोरगरिबाची प्रामाणिकपणे सेवा आम्ही केली जे पस्तीस पस्तीस वर्ष प्रश्न मिटले नाही जसं सत्तावीसशे घराचा प्रश्न आहे गौतम नगर आहे आदर्श नगर आहे हनुमान नगर आहे इंद्रानगर आहे सम्राट नगर असे वेगळे वेगळे भागामधले गरीब जे लोक राहते आणि मोठेपण काय हनुमान मध्ये चांगले लोक राहते तर त्यांचे घर पस्तीस वर्षे रेग्युलाइज झाले नाही ते घर रेग्युलाइज करायचं काम आम्ही केलं दहा ते पंधरा हजार लोकांच्या गोरगरीबाचं ऑपरेशन करायचं काम आम्ही केलं पात्री शहरासाठी साईबाबासाठी एक्याण्णव कोटी रुपये आणायचं काम केलं मुस्लिम समाजासाठी नमाजे जनाजासाठी पैसे आणायचं काम केलं मुस्लिम समाजा वस्तीमध्ये आम्ही डेव्हलपमेंटचे काम केले हिंदू समाजाचे डेव्हलपमेंटचे काम आम्ही केले वेगळे वेगळे समा वेगळे वेगळे समाजाला न्याय द्यायचं काम आम्ही केलं आमचे काढना कोणी आमचे आमच्याकडनं कोणी का... आम्ही ना काही आमदार आहे ना नगरसेवक आहे ना खासदार आहे कोणत्याही संविधानिक पदावर नसताना आम्ही लोकांना न्याय देण्यासाठी काम केलं आज घरकुलला जे पंधरा हजार रुपये ते घेत होते कोणतेही त्याचे पुरावे नाही पावती नाही ते आठ हजार रुपये करायचं काम आम्ही केलं घरकुलचे लोकांचे पैसे अनेक वर्षापासून भेटत नव्हते ते मिळून द्यायचं काम आम्ही केलं पात्री शहरामध्ये आम्ही सगळे लाईटा लावायचं काम केलं ला। उजाड करायचं काम केलं आम्ही आज पात्री शहरामध्ये आम्ही तीन तीन हजार नवीन घरकुल मंजूर करून आणायचं काम केलं वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आज तीनशे बेडच्या हॉस्पिटलसाठी आम्ही जागा दिली वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आम्ही लोकांना न्याय देण्याचं काम केलं आमचा इतिहास चार वर्षाचाही आहे आणि का पस्तीस वर्षाचा इतिहास काय पहिले तीनशे दोन मध्ये मर्डर केला हे स्टार्टला एक वर्ष जेलात राहिले ते केसमधून सुटले त्याच्यानंतर यांचा उदय चालू झाला त्याच्यानंतर त्यांनी अनेक निवडणूक मध्ये अनेक लोकांचे घरावर हल्ले केले त्याचं उदाहरण आहे त्यांचे गुन्हे दाखिल त्यांच्यावर आज बावन एफ आय आर बाबाजीनीवर बाबाजीनी कुटुंब गुन्हावर आणि त्याच्या कुटुंबावर बावन एफ आय आर दाखिले दोन हजार चौदाच्या निवडणूक मधी पी आर शिंदे साहेबाचे घरावर जाऊन हल्ला केला त्याच्या मुलाला रक्त बंबाड केला त्याच्यानंतर चौकामध्ये मनियार समाजाचे लोकांवर त्यांचे घर तोडले चबुत्रे तोडले हे तोडले माथालेचं घर तोडलं बंबईया एक होता बिचारा त्याच्या घरावर जाऊन हल्ला केला कर्मचारी नगरपालिकेचे दि मधुकर दिवाण साहेब त्यांना त्यांच्यावर हल्ला केला त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला रईस अन्सारीच्या घरावर जाऊन हल्ला केला यांचा इतिहास आहे यांची पार्श्वभूमी आहे है। ह्यांनी आजपर्यंत निवडणूक यांची दादागिरीना ह्यांची गुंड परवर्तीना हेच परवर्तीनं निवडणूकला समोर गेलेली ह्यांच्याकडे डेव्हलपमेंट काय नाही ना महाराष्ट्रात सत्ता आहे काँग्रेसची ना देशात सत्ता आहे पण हे जे पद्धतीनं ते वागायले हे जे पद्धतीनं सगळे गोष्टी करायले आज काल माझे घरी आले माझे घरी आलून येऊन दगडफेक केली माझ्या घरावर माझी आई होती माझी बहीण होती आम्ही सगळे इकडचे घरावर होते माझ्या घरावर स्वतः तुमची वय सत्तर वर्षे वय आहे तुम्ही म्हणते सतरा वर्षे तुम्ही आमदार राहिले पस्तीस वर्षे तुमचे घर आहेत असे पद्धतीच तुमची वागणूक आहे तुम्ही तिथं जाऊन माझ्या घरावर दगडफेक करते तिथून तुम्ही स्वतःचे नगरसेवकचे घरी दगडफेक करते त्याच्यासमोर माझा शिवसेना भवन आहे त्याच्यावर तुम्ही दगड हे व्हिडिओ आहे माझ्याकड सगळे एव्हिडेन्स आहे पुरावे तुम्ही माझ्या घरावर दगडफेक केली माझ्या शिवसेना कार्यालयावर शिवसेना भवनवर दगडफेक केली त्याच्यानंतर माझा जे उमेदवार आहे पाच नंबरचा अपरासाठी त्याच्या घरावर जाऊन दगडफेक केली पूर्ण पाथरीनं बघितलं की सईद खान मी काय फखराबाद मध्ये नाही गेलो मी काय तुमच्या घरावर नाही गेले मी काय मी काय तुमच्यावर हल्ला नाही केला तुम्ही नामदेव नगरचं प्रकरण तसंच केलं नामदेव मध्ये त्यांच्या घरासमोर नेऊन कचरे टाकले तुम्ही इथं हिंदू मुस्लिम मागासवर्गीय समाज एक चांगले प्रकारचा राहते चांगल्या प्रकारचा सलोखा आहे सगळ्या समाजामध्ये पण हे तुम्ही पस्तीस वर्षामध्ये भावाने एफआयआर केले आणि तुम्ही म्हणते पस्तीस वर्ष मी चांगला राहिलो मग चांगल्या राहील आमचा इतिहास तपास आमच्यावर कोणा कोणाला आय आर आहे कोणा मारामतोडीच एफ आय आर आहे का कोणाचा तुम्ही तुमच्यावर बावानी एफ आय एफ आय बाबावर गुन्हे दाखले वेगळे वेगळे प्रकारचे गुन्हे तुमच्यावर दाखले तुम्ही मानवत मध्ये जाऊन एक जमिनीवर अंसारी समाजाची महिला होती त्याच्या जमिनीवर जाऊन तुम्ही ढोळ्यात मिरची टाकून मारला लोकांना हे सगळ्याला माहिती आहे तुमची परवर्ती कशी आहे तुम्ही अनेक दिवसापासून तुम्ही जे हल्ले केले जे हे केले दोन दोन चार चार पाच पाच महिने ते पी आर शिंदेच्या केसमध्ये तुमचा मुलगा जेलमध्ये होता तुमच्या पुतण्या जेलमध्ये होता आज तुम्ही तडीपार लोकाला घेऊन जाऊ तुम्ही तडीपार केला होता त्याला आम्हाला काय त्यांचा विरोध नाहीये पण तुम्ही असे लोकाला घेऊन आमचे घरावर हल्ले करायले तुम्ही सगळे कट करून जे पद्धतीने कामून करायले की एकनाथ साहेबांच्या आशीर्वादाला जे आम्ही विकास करायलो जे डेव्हलपमेंट करायलो तुम्ही सतरा वर्षामध्ये पस्तीस वर्षामध्ये पस्तीस लोकांचे बंबईला नेऊन ऑपरेशन नाही केले कोणासाठी पुण्याचं काम नाही केलं पस्तीस एकर जमीन होती एक हजार एकर जमीन झाली पुरे पाथरी जातो तुमचे कॉम्प्लेक्स आहे तुमचे प्रॉपर्टी आहे सईद खानचे नाही प्रॉपर्ट आहे सईद खाननं पुणे घ्यायचं काम केलं पंधरा वर्ष पंधरा हजार लोकांचे ऑपरेशन केले तीन वर्षात सईद खानने मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून गोरगरीबाचा जीव वाचण्यासाठी तीस कोटी रुपये आणले सईद खानने शिफ्टी टँक मध्ये जे लोक पडून मारले होते तिथं सोनपेठ मध्ये गरीब कुटुंब एकच कुटुंबामधले सफाई कामगार पाच महिले पन्नास लाख रुपये त्यांची अंत्यविधी व्हायचे अगोदर पन्नास लाख रुपये द्यायचं काम केलं सईद खाननं गोर गरीबासाठी के काम केलं हे सगळे जनताला माहिती आज जे और और तुम्ही सईद खानावर घरावर हल्ला करायले सईद खानचे सुशाना भवनावर हल्ला करायले सईद खानचे तुम्ही नगरसेवकचे जीवावर हल्ला करायले आणि तुम्ही माझ्या घरी लोक आणायले जेव्हा लोक तुमचे फतरा मारून दगडा मारून पडून जात होते तर तुमचे लोक कोणी नालीमध्ये पडला कोणी मोटरसायकलवर पडला आणि तुम्ही आमच्यावर खोटे केसेस करून निवडणूक तुम्ही जिंकाचे कटरस्थानी करायले तुम्ही पस्तीस वर्षाचा तुमचा इतिहास आहे तुम्ही प्रत्येक निवडणुकीला हेच केलेलं आहे की दादागिरी करून लोकांच्या घरात घुसू घुसू तुम्ही मारलेला आहे लोकाला भूतामधून काढू काढू मारलेला आहे पण आज चांगले दिवस पात्री शहराचे जनताला आलेले आहे आम्ही विकासाचा जोवर निवडणूक लढत आहे आम्ही डेव्हलपमेंटचा जोर जा आमचा जा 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 जाहीरनामा आहे आम्ही काय करणार तुम्ही काय करू शकत नाही काँग्रेसला मत देऊन लोकांचा मत खराब होणार आहे कामून की महाराष्ट्रात सत्ता नाही केंद्रात सत्ता नाही आमची सत्ता महाराष्ट्रात आहे नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब आहे मला पाथरीच्या लोकाला हात जोडून विनंती करायची की बाबा हे इतकी दादागिरी हुकुमशाही जे लोक आहे यांची दादागिरी मोडून काढा मग दोन तारखेला मतदानाच्या रूपाना आणि हे जे केलेलं आहे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की सईद खान काय आहे आणि बाबाजी माझे आजोबा काय होते माझ्या आजोबावर एक सिंगल केस एनसी सी नाही माझ्या आवडल्यावर सिंगल एनसी नाही आमचे धार्मिक लोक आहे आमचे लोक गोरगरीबाची सेवा माझ्या आजोबाने केलेली आहे आणि तेच काम मी एकनाथ शिंदे साहेबाचे पावलावर पाऊल ठेवून लोकांची प्रमाणिकपणे सेवा करतो येणारे दोन तारीख पर्यंत शांतता ठेवा गावाचा सलुका बिघडू देऊ नका हित पुरस्कार हे, हे बा, माजी आमदार बाबाजी यांनी यांची परवडती का की अनेक वर्षापासून हे गोष्टी त्यांनी केलेले पी आर शिंदेच्या घरावर हल्ला असू द्या नंद नगरचा असू द्या राईसंसाराच्या घरावर असा हल्ला असू द्या अनेक हल्ले त्यांनी केलेले पाथरी शहरात हे सगळे जनताला माहिते पोलीस रेकॉर्ड आहे त्याच्यामुळे तुम्ही काही करू नका तुम्हाला हात जुडून विनंती आहे येणाऱ्या दोन तारीख पर्यंत काम करा काम एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वाद आणा जनता आपली पाठीशी आहे जनता आपल्याला आशीर्वाद द्यायला तयार आहे आपल्याला पाथरी शहराचं डेव्हलपमेंट करायचंय पाथरी शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज आणायचे पाथरी शहराची पाणीपुरवठा योजना करायची पाथरी शहरामध्ये आपल्याला मोठे बाराशे कॉम्प्लेक्स बांधायचे वेगळे वेगळे काम पात्री शहरामध्ये एकनाथ शिंदेसाहेबांच्या आशीर्वादाने करायचे आणि आज आपले तेवीस उमेदवार आणि आपले नगराध्यक्षचे उमेदवार आसिफ साहेब माझे मोठे बंधू आणि माझे सगळे तेवीस उमेदवार यांची चांगली परिस्थिती आहे त्याच्यासाठी येणारे दोन तारखेला मतदानाच्या रूपाने मी सगळे जनता माझे मतदार बंधूला विनंती करणारे की बाबा तुम्ही आशीर्वाद द्या आणि आमच्या उमेदवाराला आणि सगळे शिवसैनिकला माझी विनंती आहे की बाबा काही करू नका शांतता ठेवा हे हितो पुरस्कार बाबाजी यांनी आपले घरावर येऊन हल्ले करत आहे आणि हे सगळं चांगलं चांगला, चांगला वाईट ल वाईट सगळे लोकांना कळत आहे आणि एकनाथ शिंदे साहेबाला आम्ही सगळी इतरली परिस्थिती सांगितलेली आहे एकनाथ शिंदे साहेबासारखा नेता आपले पाठीशी आहे श्रीकांत शिंदे साहेबासारखा नेता आपले पाठीशी आहे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनाथाई बोर्डीकर आपले पाठीशी आहे आपले माजी आमदार वरपडकर साहेब आपले पाठीशी आहे आणि सगळे लोक पात्रीची सगळे मतदार त्यांनी खूप मताच्या रूपाने आपल्याला आशीर्वाद विधानसभाला दिलेले आहे आता नगरपालिकेला पण आशीर्वाद द्यायला तयार आहे त्यामुळं माझी कडकडीची विनंती काही करू नका मतदान कसं करायचं आणि आपण कसं निवडून यायचं आणि लोकांना कसं कन्व्हिन्स करायचं याच्यावर भर टाका आणि शांतता ठेवा इतका जे हात जुडून विनंती आहे येणाऱ्या दोन तारखेला शिवसेनाचे नगराध्यक्ष आणि शिवसेनाचे सगळे नगरसेवकला भारी मतदान देऊन विजय करा आणि आशी परवर्तीला मोडून काढा जय हिंद जय महाराष्ट्र